नमस्कार मित्रांनो, मराठी माणसाचं चाललं काय? मराठी माणूस दोन गोष्टी करतो, नोकरी व शेती, आणि उरलेल्या वेळात राजकीय गप्पा, पूर्वजांचा इतिहास आणि त्यावर गप्पा मारताना पूर्वजांनी किती पराक्रम केले, आमचे पूर्वज किती श्रेष्ठ होते, त्यांनी काय काय गोष्टी केल्या, पण हा अंमलात काही आणत नाही. व्यापार, तंत्रज्ञान, उद्योग. अलीकडे स्टार्टअप 75 नवीन तयार झाली, यात एकही मराठी माणूस नाही. परप्रांतात फारसा जात नाही, जातो तो फक्त नोकरी करण्यासाठी. गुजराती, सिंधी, शीख, साऊथवाले जगभर पसरले, पण हा आहे इथंच. धुळ्याचे शरद पाटील एकदा म्हणाले होते की महाराष्ट्रीयन माणूस बाहेर जात नाही, कारण या भूमीने त्याला पोटापुरतं दिलं आहे. पण आज पोटासाठी नव्हे तर प्रगतीसाठी, उद्योगासाठी, तंत्रज्ञानासाठी बाहेर जायला हवं. तसे अमेरिकेत, युरोपात शिकण्यासाठी, नोकरी करण्यासाठी महाराष्ट्रीयन माणूस मोठ्या प्रमाणात जातो, पण तो क्वचितच व्यापारात पडतो, क्वचितच वेगवेगळ्या मोठमोठ्या कंपनीमध्ये CEO होतो. जे CEO आहेत आज गुगल, ॲमेझॉन, त्याच्यानंतर व्हॉट्सअप आणि यूट्यूब यांचे सगळे CEO भारतीय आहेत, पण ते महाराष्ट्रीयन नाहीत. ते आंध्रचे, तमिळचे, केरळचे आहेत. मराठी माणूस का बाहेर जात नाही? इथली भूमी एवढी सुपीक आहे की जगण्यासाठी त्याला बाहेर जाण्याची गरज नाही, हे खरं आहे. पण आज फक्त जगणं महत्त्वाचं नाही, तर प्रगती महत्त्वाची आहे. या प्रगतीसाठी तरी मराठी माणसाने बाहेर जायला हवं. उद्योगाची काय स्थिती आहे महाराष्ट्रात? कुठलाही उद्योग आला की प्रथम त्याला विरोध करायचा, नंतर मात्र उद्योग गुजरातला गेला म्हणून गळे काढायचे. एक प्रकल्प अधिकाऱ्याने सांगितले, 3 उद्योग मोठे भारतात आले, त्यातला एक गुजरात, तामिळनाडू आणि महाराष्ट्र. गुजरात आणि तामिळनाडूचे दोघं उद्योग सुरू झाले, पण महाराष्ट्रातला उद्योग सुरू झाला नाही. का? तर त्याबद्दल तो म्हणाला, Maharashtra has become very difficulty to handle. म्हणजे महाराष्ट्र हा हँडल करण्यासाठी फार कठीण असा प्रांत आहे. कारण पहिल्यांदा अलग अलग पक्षाचे पुढारी, नेते, स्थानिक लोक त्या ठिकाणी जाऊन गोंधळ घालतात, जमिनीविषयी वाद घालतात आणि त्याच्यामध्ये एक तर कमिशन मागतात किंवा आमच्या माणसांना नोकऱ्या द्या असं म्हणतात. तेव्हा हा माणूस असं म्हणाला की कुशल मनुष्यबळ असेल तिथंच कंपनी उभी राहील. जर कुशल मनुष्यबळ नसेल तर नुसतं ग्रामीण लोकांना किंवा स्थानिक लोकांना घेऊन फायदा काय? कंपनी बुडवायची आहे का? पण हा विचार आपण करत नाही. अलीकडे कितीतरी उद्योग कोकणात आले, पण त्यात पुढाऱ्यांनी मोडता घातला. आता हा मोडता कोण घालतं हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. उद्योग, बँका, अर्थशास्त्र, सचिव, कलेक्टर यांच्या नावाने बोंब. इथं कुणी मराठी माणूस फारसा दिसत नाही. गावात मात्र रावसाहेब, भाऊसाहेब, पण यांना कोणी विचारत नाही. खेळाडूंची प्रचंड वानवा. मग मराठी माणूस करतो तरी काय? मराठी माणूस नेताजी तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, शिवसेना जिंदाबाद, शिंदेशाही जिंदाबाद, मराठा आंदोलन जिंदाबाद, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, अशात रमला येतो. घटना बदलणाऱ्याचा विरोध असो, परप्रांतीय मुर्दाबाद, मुंबई महाराष्ट्राची, कोकण आमचा असा असा मोठ्या त्वेषाने घोषणा देतो. याच्याने तरुणांना भाकरी मिळते का? याच्याने तरुणांना नोकरी मिळते का? याच्याने महाराष्ट्र पुढे जातो का? महाराष्ट्र प्रगती करतो का? मित्र हो, हे आपल्या सगळ्यांना कधी कळणार? या राज्याला समृद्ध समुद्र किनारा मिळाला आहे. उत्तरेकडे पश्चिमेकडे उंच उंच डोंगराच्या रांगा आहेत, जंगल आहे, काळी कसदार जमीन आहे, कृष्णा, गोदावरी, तापी, मुळा मोठ्या नद्या आहेत. असं सगळं असूनही आणि विशेष म्हणजे मुंबईसारखा जागतिक कीर्तीचं शहर आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्योग आहेत, मोठ्या प्रमाणात व्यवसाय आहेत, पण त्यातही मराठी माणसाचा नन्नाचा पाडा आहे. मराठी माणूस महागड्या शहरातल्या जमिनी विकून उपनगरात जाऊन राहिला. इथं कांद्यापासून द्राक्षेपर्यंत या राज्यात सगळं पिकतंय. एवढं सगळं निसर्गाने देऊनही आज महाराष्ट्र कुठे दिसत नाही. राजकारणात तर फारसा कुठंच नाही. एकही महाराष्ट्राचा पंतप्रधान अजून झाला नाही. एकच फक्त राष्ट्रपती झाले आणि एक दोन वेळा संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री झाले, पण ह्या देशातलं सर्वोच्च पद जे पंतप्रधान आहे ते मात्र अजून महाराष्ट्राला मिळालं नाही. बाहेरून राज्यातले सगळे लोक इथं उद्योगाला येतात, पण आपण कुठेच जात नाही. मला असं वाटतं याच्यावर मराठी माणसाने नक्की विचार करावा आणि काही बदल करता येत असेल का तो पाहावा. नमस्कार.